तुम्ही कधी कोणत्याही पिठामध्ये दोन रुपयाचं नाणं घातलंय का? नाही ना? आजपासून घालायला चालू करा. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मी एक कप कणिक घेतली आणि त्यामध्ये हो खरंच हे दोन रुपयाचं नाणं घातलंय. आपल्याला जेव्हा कुठलंही पीठ चाळायचं असतं ना, तेव्हा त्यामध्ये एखादं नाणं किंवा अंगठी जर घातलीत ना, तर हे पीठ पटकन चाळलं जातं. ही भारी अशी ट्रिक झाल्यानंतर तुम्हाला मस्त खमंग आणि खुसखुशीत असा एक पदार्थ दाखवते, जो झटपट होतो आणि सगळ्यांना आवडेल. तर इथं मी एक वाटीभर ही कणिक घेतली. आता ही जी कणिक आहे ना, यामध्ये घरामध्ये उपलब्ध असलेलं साहित्य घालून आपण मस्त जो सुरुवातीला बघितला ना तो चटपटीत असा पदार्थ करूया. तर आता ही जी कणिक आहे ना ती व्यवस्थित चाळून घेतली. आता त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ कणकेमध्ये मिसळून घ्यायचं आणि त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा. ओवा, त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड घालून घ्यायची. त्यानंतर अगदीच चिमूटभर अशी हळद घालायची आणि आलं लसूण पेस्ट एक मोठा चमचाभर घालून घ्यायची. आता हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं. कणकेला हे सगळं साहित्य व्यवस्थित असं लागलं पाहिजे. गव्हाच्या पिठाचा मस्त असा खुसखुशीत पदार्थ, हो एकदम सोपी चटपटीत अशी ही गव्हाच्या पिठाची वडी तयार होते. आता यामध्ये आपण अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालणार आहे. ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आणि हे मिश्रण छान हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण त्यामधल्या गुठळ्या मोडून घेऊन गरजेनुसार पाणी घालून छान असा याचा गोळा मळून घेऊयात. आता मी या पिठाचा गोळा मळून घेते, तोपर्यंत तुम्ही पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता चवीनुसार तिखट घालून घेऊया. याऐवजी तुम्हाला हवं ना तर हिरव्या मिरचीचा ठेचा घातलात तरीही चालेल. आणि त्यानंतर हे सगळं आपण हलवून घेऊन एकसारखा याचा घट्टसर गोळा, म्हणजे जसा आपण पुरीसाठी मळतो ना तसा गोळा मळून घेऊया. आणि खरंच सांगते की हा पदार्थ मस्त तीन ते चार दिवस टिकतो. सॉस सोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खायला सुद्धा एकदम छान लागतो बरं का. या कणकीच्या वड्याच म्हणायला हरकत नाही, पण अगदी छान होतात. आता मस्त असं आपलं पीठ मळून तयार आहे. आता इथं मी एक रुमाल घेतलाय आणि त्या रुमालावरती हे पोळपाट ठेवून घेते आणि या पोळपाटावरती आपण आता हे जे पीठ आहे ना ते पीठ घेऊयात आणि त्याचे मध्यम आकाराचे गोळे तयार करून घेऊयात. पीठ एकदा हाताने पुन्हा एकदा एकसारखं करून घ्यायचं आणि असं ते रोल करून घ्यायचा. जेवढा तुम्हाला मध्यम आकार देता येईल तेवढा द्यायचा, फार जाडसर नको आणि अगदी पातळ पण नको. तर असं हे पीठ आपण एकसारखं करून घेऊया.
तर आता ह्या पिठाचे सुरीच्या साहाय्यानं आपण एकसारखे तुकडे करून घेऊयात. मध्यम आकाराचे गोळे करायचे आणि हे जे गोळे आहेत ना ते आपल्याला आता लाटून घ्यायचेत. याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घातली आणि थोडंसं ज्वारीचं पीठ पण आहे, त्यामुळं या पिठाला चिरा जातात, तर काही हरकत नाही. जरी चिरा गेल्या ना तरीसुद्धा आपल्याला व्यवस्थित याला लाटून घ्यायचंय. तर लहान आकाराची जेवढी आपली आपली चपाती असते ना तेवढा आकार याला देऊन घेऊयात. हे बघा, आता लाटताना आवश्यकता वाटली ना तर याला पीठ लावून घ्या बरं का, म्हणजे मग हे जास्त चिकटणार नाही. तर आता जेवढ्या जमतील ना तेवढ्या मध्यम आकाराच्या मी या पाऱ्या लाटून घेतल्यात. हे बघा, जरी काठामध्ये चिरडल्या ना तरी काही हरकत नाही. आता पुन्हा एकदा थोडंसं पोळपाटावर पीठ घालून घेते आणि एक एक करून याची पारी मी लाटून घेते. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा बरं का. आणि हो, तुम्ही केल्यानंतर मला कमेंट करून सांगायला विसरू नका की हा पदार्थ झाला कसा, या वड्या झाल्या कशा. एकदम छान मस्त होतात आणि तुम्ही जर का करत असाल ना तर कुठल्या पद्धतीने करताना ते पण मला सांगायला अजिबात विसरू नका. खरं तर मी यूट्यूबवरती नवीन आहे, माझे नवीन नवीनच व्हिडिओ आत्ता पोस्ट व्हायला लागलेत, पण तुम्ही त्याला इतका छान रिस्पॉन्स दिला ना, एकदम छान पटापट सबस्क्रायबर्स पण वाढले आणि व्ह्यूअर्स पण वाढलेत. मग या सगळ्यासाठी तुमचे आभार मानणं हे तर खरं गरजेचं आहे. सगळ्यांना मनापासून thank you. तर हे बघा, आता ह्या छान मस्त अशा आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता या एकमेकावरती ठेवायच्या, हलक्या अशा हाताने दाबून घ्यायच्या आणि याचा रोल करून घ्यायचा. असे दोन रोल होतील, मी दोन्ही रोल करून घेते. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित हे दाबून घ्यायचे, दोन्ही कडाही दाबायच्या आणि मध्यम रोल करायचा, अगदी घट्ट करायचा नाही, नाहीतर मग याचे लेयर जे आहेत ना ते कमी होतात. म्हणून अगदी आपल्याला शक्य तेवढ्या हलक्या हलक्या हाताने याला रोलचा आकार देऊन घ्यायचा. हे बघा, आता हे पुढच्या पण सगळ्या तयार आहेत, त्याही एकमेकावरती ठेवते. अगदी हलक्या हाताने दाबून घेऊन हाही रोल तयार झाला. मला खरं असं वाटतंय की मी जे हे नवनवीन पदार्थ तुम्हाला दाखवते ना ते तुम्हाला नक्की आवडत असतील आणि तुम्ही करून सुद्धा बघत असाल. तर आता इथं मी एक चाळणी घेतली आणि या चाळणीवरती आता आपल्याला हे रोल ठेवून द्यायचेत. हे बघा, हे असे रोल ठेवायचे आणि नंतर याच्यावरती आपल्याला छान दिसावेत ना म्हणून पांढरे तीळ लावून घ्यायचेत. जरी खाली पोळपाटावरती असतानाच लावून घेतलेत ना तरीही चालेल किंवा चाळणीमध्ये असे वरून पसरलेत ना तरीही चालेल. पांढरे तीळ लावून घ्यायचे म्हणजे याचा रंग आणि चव दोन्हीही छान येते. आता एवढा पाऊस होतोय ना आणि या पावसामध्ये गरम गरम काहीतरी खायची इच्छा होती आणि अगदी एक चमचाभर तेलात जर होत असेल ना तर काय हरकत आहे सारखं सारखं करायला. आणि कणिक, ज्वारीचं पीठ हे सगळे पदार्थ आणि हे छोटे छोटे मसाले आपल्याकडं घरी उपलब्ध असतातच. आणि खरंच तुम्हाला सांगते की अन्न वाया न घालवता आणि घरगुती उपलब्ध साहित्यामध्ये पौष्टिक असे जेवढे पदार्थ दाखवता येतील ना तेवढे मी दाखवायचा प्रयत्न करत असते. आता इथे एका पातेल्यामध्ये पाणी उकळवून घेतले आणि उकळलेल्या पातेल्यावरती आपण ही आता चाळणी ठेवून याच्यावरती झाकण घालूया. किती सुंदर दिसते की नाही सांगा बरं कमेंट करून. खरंच सांगा की याचा रंग कोणाकोणाला आवडला आणि चव तर एकदम भन्नाट होते बरं का. तर आता झाकण ठेवूयात आणि फक्त दहा मिनिटासाठी याची आपण वाफ काढून घेऊयात. हे बघा, दहा मिनिटानंतर आपण झाकण काढलं. आहा हा, काय सुंदर वाफ आली, एकदम गरमागरम मस्त. आणि होणारा पदार्थ खुसखुशीत तर होणारच आहे. तर आता इथं मी सुरी लावून बघितलं तर छान अशी वडी उचलून निघते. चाळणीला अजिबात पीठ चिकटलेलं नाही आणि सुरीला पण चिकटलेलं नाही. या अर्थी आपली वडी शिजलेली. आता ही काढून घेऊयात आणि गार करून घेऊयात. थोडंसं आपल्याला याच्या, याला गार करून घ्यायचंय. आता ही वडी गार होतीये तोपर्यंत तुम्ही दमयंतीच्या या पदार्थाला लाईक करून घ्या बरं का. आता थोडंसंच कोमट असतानाच मी याच्या वड्या पाडून घेते. आता वड्या मात्र आपल्याला व्यवस्थित पडल्यामुळं काहीच हरकत नाही. थोड्याशा वड्याच आपण गार होऊन देऊयात. हे रोल पण गार जरी झाले ना तरीही चालतं. आपण जेव्हा वड्या पूर्ण करतो ना तेव्हा ते बिना कष्टाचं होत नाही बरं का.
किंवा कुठलंही काम गार करून घ्यायच्या आणि अगदी एक चमचा भर तेलात मस्त असा हा पदार्थ.
म्हणजे अगदी स्वयंपाक का असेना किंवा इतर कुठलीही गोष्ट असताना हे व्हिडिओ करताना सुद्धा ना एवढं काही काही व्याप असतात, खूप काहीतरी म्हणजे घर सांभाळून तर करायचंच आहे आणि इतर पण व्याप असतात. पण एक आवड म्हणून मी हे करायला चालू केलं आणि YouTubeवरती याला एवढी छान पसंती मिळाली. तुमच्यासारखेच व्ह्युअर्स मिळालेत, त्यामुळे तर मला खूप आनंद होतो बरं का.
तर आता कढईमध्ये एक चमचाभर तेल तापवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये या वड्या घालून घ्यायच्या आणि छान अशा परतवून घ्यायच्या.
छान छान सबस्क्रायबर्स आहेत की रोज मला छान छान कमेंट्स येतात. जुने माझे एक व्हिडिओ जे आहेत ना ते तुम्ही एकदा चेक करायला विसरू नका बरं का.
जोपर्यंत खरपूस होत नाहीत आणि याचा रंग लालसर
होत नाही ना तोपर्यंत या परतवून घ्यायच्या. अगदी पौष्टिक आणि मुलांना काय सगळ्यांना आवडतील एवढ्या छान. एक वर्षाच्या बाळापासून घरातल्या आजींपर्यंत कोणीही खाऊ शकेल एवढ्या चमचमीत चविष्ट वड्या आणि याही अगदी कणकेच्या आहे की नाही भन्नाट रेसिपी. तेव्हा पटकन आता व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका.
तर या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आवडीच्या खमंग खुसखुशीत वड्या तयार आहेत.
कारण तुमच्यासारख्या छान छान मैत्रिणी मला मिळाल्यात की ज्या माझे व्हिडिओ रेग्युलर बघतात, मला कमेंट्स करतात, काही तर मला मेलसुद्धा येतात बरं का. आणि एवढं छान वाटतं ना की आपण जे करतोय ना ते लोकांपर्यंत पोहोचतंय आणि लोकांना आवडतंय सुद्धा.